कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत तब्बल दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या महायुतीची सत्ता आली आहे. या निवडणुकीत महायुतीने पंचेचाळीस तर महाविकास आघाडीने पस्तीस जागा जिंकल्या. त्यामुळे महायुतीचाच महापौर होणार हे निश्चित होते. मात्र नावांच्या बाबतीत अनेक चर्चा सुरू होत्या. विजयसिंह खाडे पाटील, रिंकू देसाई, रूपाराणी निकम, वैभव कुंभार आणि विशाल शिराळे ही नावे प्रामुख्याने चर्चेत होती. मात्र आता राज्याचे मंत्री आणि कोल्हापूरमधील भाजपचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी रूपाराणी निकम यांच्या नावाची अधिकृत घोषणा करत या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे. गेले दहा वर्षे महापालिकेच्या राजकारणात महिला राज असताना देखील भाजपने पुन्हा एकदा सर्वांना धक्का देत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी महापौरपद आरक्षित असताना रूपाराणी निकम यांना संधी दिली आहे. त्यामागची काही महत्त्वाची कारणे आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. कारण क्रमांक एक, संघटनेतील योगदान. रूपाराणी निकम भाजपच्या महिला महानगर जिल्हाध्यक्ष असून कोल्हापूर शहरात विशेषतः महिलांपर्यंत पक्ष पोहोचवण्यासाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मेहनत घेतली आहे. पक्ष सत्तेत असताना पक्षाची ध्येयधोरणे आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवणे असो किंवा पक्ष विरोधात असताना विरोधकांना धारेवर धरणं, या दोन्ही भूमिका त्यांनी प्रभावीपणे पार पाडल्या. त्याच मेहनतीचे फळ म्हणून त्यांना महापौर पदाची संधी मिळाली आहे. कारण क्रमांक दोन, चंद्रकांत दादांचा विश्वास. चंद्रकांत दादा हे जरी पुण्यातून आमदार असले तरी कोल्हापूर भाजपमध्ये त्यांच्या संमतीशिवाय कोणताही मोठा निर्णय होत नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. चंद्रकांत दादा पाटील यांच्यासाठी शहरात काम करणाऱ्या विश्वासू कार्यकर्त्यांमध्ये रूपाराणी निकम यांचा समावेश होतो. त्यामुळे चंद्रकांत दादांनी त्यांच्या नावाला पसंती दिल्याचे बोललं जात आहे. कारण क्रमांक तीन, धनंजय महाडिक यांचा भक्कम पाठिंबा. कोल्हापूर भाजपचे निर्णय जरी चंद्रकांतदादा पाटील घेत असले तरी या निर्णयावर ज्यांची छाप ठसठशीत असते ते म्हणजे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक. रूपाराणी निकम या सुरुवातीपासूनच महाडिक कुटुंबाच्या अत्यंत जवळच्या मानल्या जातात. धनंजय महाडिक, अरुंधती महाडिक आणि कृष्णराज महाडिक यांच्यासाठी त्या शहरातील एक महत्त्वाच्या नेत्या आहेत. इतकंच नाही तर कृष्णराज महाडिक यांच्यासाठी विधानसभा तिकीट मागणाऱ्या नगरसेवकांचं नेतृत्व देखील रूपाराणी निकम यांनीच केलं होतं. यावरून महाडिक कुटुंबांशी त्यांचे किती घनिष्ठ संबंध आहेत हे स्पष्ट होतं. म्हणूनच धनंजय महाडिक यांची पहिली पसंती रूपाराणी निकम ह्याच होत्या. कारण क्रमांक चार, काँग्रेसच्या बड्या नेत्याचा पराभव. शहरातील काँग्रेसच्या अस्तित्वात मुस्लिम आणि दलित मतांचा मोठा वाटा आहे आणि या वोट बँकेचे नेतृत्व गेल्या अनेक वर्षांपासून भूपाल शेटे करत होते. मात्र या निवडणुकीत सर्वसाधारण खुल्या वर्गातून रूपाराणी निकम यांनी भूपाल शेटे यांचा पराभव करत आपली जनमानसातील ताकद सिद्ध केली आहे. याच विजयातून त्यांनी आपण शहरातील सर्वात प्रभावी भाजप महिला नेते असल्याचे दाखवून दिले. त्यामुळे त्यांची महापौर पदावर निवड होणे स्वाभाविक मानलं जात होतं.
कारण क्रमांक पाच आणि सर्वात महत्त्वाचं कारण, भविष्यातील आमदारकीची तयारी. रूपाराणी निकम ह्या महानगरपालिकेत दुसऱ्यांदा निवडून आल्या असून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी तेहतीस टक्के महिला आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपला शहरात एक महिला नेतृत्व उभं करणं गरजेचे असल्याने भाजपने त्यांना महापौर पदाची संधी दिली आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना आणखी मोठी संधी आणि मोठ्या जबाबदारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता तुम्हाला काय वाटतं, या व्यतिरिक्त अजून कोणतं कारण असेल ज्यामुळे गेले दहा वर्ष महापालिकेत महिला राज असतानाही भाजपने रु रूपाराणी निकम यांची महापौर म्हणून निवड केली असेल? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.